स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजन हा दिवाळीतला सर्वात विशेष महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण लक्ष्मीपूजनच्या दिवशी जर आपण लक्ष्मी मातेची योग्य प्रकारे पूजा केली तर लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये वर्षभर टिकत असते. पण पूजेतल्या जर काही चुका झाल्या तर लक्ष्मी माता आपल्या घरात टिकत नाहीत, ते आपल्या घरात स्थिर राहत नाहीत. त्यामुळे तर आपण जे वर्षभरातून एकदा दिवाळीचं लक्ष्मीपूजन करतो त्या लक्ष्मीपूजन कसे करावे आणि लक्ष्मीपूजनमध्ये कुठली चूक करू नये किंवा लक्ष्मीच्या पूजेखाली ही १ वस्तू जर आपण ठेवली तर लक्ष्मी माता घरातही टिकते, नाहीतर लक्ष्मी माता ही आपल्या घरातून निघून जात असते. तर ती वस्तू कोणती आहे, पूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेव्हा केव्हा मी अशी नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेला तुमच्या स्क्रीनवर ते अगोदर येतील आणि त्याबद्दलची तुम्हाला माहिती मिळेल. लक्ष्मीपूजन हे 21 ऑक्टोंबर म्हणजे वार मंगळवार या दिवशी आहे, कारण या दिवशी दिवसाने आणि रात्रीने दोन्हींनी पाहिलेली अमावस्या आहे आणि अमावस्या समाप्ती ही 5:55 जरी असेल तरी लक्ष्मीपूजनाची वेळ ही रात्री 6:10 ते रात्री 8:18 ही शुभमुहूर्त मानला गेलेला आहे लक्ष्मीपूजनाचा पंचांगानुसार. तर ही पूजा करताना विशेष महत्त्वाची गोष्ट बघा, पूजेमध्ये तर अनेक आणि बरेच असं साहित्य असतं लक्ष्मी मातेच्या पूजेत, पण विशेष लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये बोळके आणि बोळक्यात भरलेलं धान्य आणि त्या धान्यामध्ये त्या बोळक्यामध्ये आणखी एक महत्त्वाची वस्तू ती म्हणजे धने, आणि धने हे आवश्यकच आहेत. आणि जी केरसुनी असते ना, तिथे पण बरेच जण चुका करतात केरसुनीच्या पूजेमध्ये, कारण आपण जी पूजेसाठी केरसुनी ठेवलेली आहे तर ती केरसुनी ही बाहेरून तुळशीजवळून पूजा करून पूजेच्या ठिकाणी आणून ठेवायची असते, की इथे तिची लक्ष्मीच्या समोर पूजा करायची नसते. तिथून पूजा करून आणायची आणि खाली कुंकवाने स्वास्तिक काढून अगोदरच ठेवायचं समोर एका पाटावर आणि नंतर त्यावर ही केरसुनी ठेवायची असते. इथे केरसुनीची पूजा पूजेच्या ठिकाणी करायची नसते. इथे बरेच जण चुका करतात बघा, त्यामुळे सुद्धा लक्ष्मी ही आपल्या घरात टिकत नाही. पण ही ज्यावेळेला आपण ही पूजेची मांडणी करतो की एखादा चौरंग किंवा पाट टाकतो किंवा टेबल ज्यावर आपण पूजा करायला घेतलेलं असतं, पण त्या चौरंगावर, पाटावर आणि पूजेवर अगोदर थोड्याशा अक्षदा घालाव्यात बघा.
म्हणजे बरेच जण काय करतात की डायरेक्ट जे वस्त्र आथरायचं ते वस्त्र अंथरून देतात आणि त्यावर सर्व पूजेचं साहित्य ठेवतात आणि पूजा करतात आणि सर्व काही व्यवस्थित करतात. पण अशी जर आपण पूजा केली तर त्या पूजेचं फळ आपल्याला, संपूर्ण पूजेचं फळ तर आपल्याला मिळतच नाही आणि यामुळे कितीही पूजा करूनसुद्धा लक्ष्मी घरात टिकत नसते. मग आपण मंत्र स्तोत्र पठण खूप काय करत असतो, पण हे जे लक्ष्मीपूजन असतं ना, ते लक्ष्मीपूजन म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता वर्षभरासाठी स्थिर राहाव्या, आपल्या घरात लक्ष्मी माता टिकाव्या यासाठी केले जाते. म्हणून तर ह्या लक्ष्मीपूजनातल्या बऱ्याच ज्या चुका असतात त्या टाळायलाच हव्यात सगळ्यांनीच, तरच लक्ष्मी माता आपल्या घरात टिकत असते बघा. तर लक्ष्मी माताची पूजा करताना ह्या गोष्टी खरंच महत्त्वाच्या आहेत आणि त्या पाळायलाच हव्यात. आता ज्यावेळेला आपण एखादं नवीन वस्त्र घेतलेलं आहे आणि त्या पाटावर, चौरंगावर किंवा तुम्ही जे जिथे जमिनीवर कुठेही पूजा जरी मांडत असाल तरी त्या वस्त्राच्या खाली अगोदर तुम्हाला तांदूळ टाकायचे आणि नंतर त्यावर कुंकवाने स्वास्तिक काढायचे असते. बघा, स्वास्तिक हे शुभचं प्रतीक आहे आणि स्वास्तिक हे स्थिर राहण्याचं प्रतीक आहे आणि शुभ चिन्ह आहे आणि तसेच श्री विष्णूला आवडतं चिन्ह आहे. म्हणजे श्री विष्णूचं चिन्ह आहे असं हे शुभ. आणि जिथे श्री विष्णू असतात तिथेच माता लक्ष्मीसुद्धा वास करत असतात. म्हणून हे चिन्ह जर आपण तिथे काढलं आणि त्यावर जर पूजा मांडणी केली वस्त्र टाकून तर लक्ष्मी माता आपल्या घरात कायमस्वरूपी वास्तव्य करून राहत असतात. जिथे विष्णू तिथे लक्ष्मी. आणि हे शुभ चिन्ह म्हणजे स्वास्तिक कुंकवाने ओली करून अगोदर त्या जागेवर स्वास्तिक काढावं, नंतरच त्यावर जे काही तुम्ही वस्त्र अंथरणार आहात पूजेसाठी ते वस्त्र अंथरावं. मग वस्त्र हे लाल कलरचंच असायला हवं, कारण लाल कलर हा लक्ष्मी माताला अतिशय असा प्रिय आहे. आणि त्यावर लक्ष्मी मातेचा फोटो ठेवावा, उजव्या साईडला लक्ष्मी मातेसाठी कलश मांडावा आणि समोर श्रीयंत्र कुबेर यंत्र असेल तर ठेवावं, जोड पानावर नागवेलीच्या म्हणजे खाऊच्या पानाच्या, नसेल तर एक एक सुपारी मांडावी आपण, एक कुबेरची आणि एक लक्ष्मी मातेची. आणि पूजेच्या नंतर ह्या दोन सुपाऱ्या जपून ठेवाव्या वर्षभरसाठी आपल्या घरामध्ये, त्याला विसर्जित करू नये. आणि समोर बोळक्यामध्ये धान्य भरलं त्यावर दिवे लावावे, कारण प्रत्येक धान्यावर दिवा लागला तर आपल्या घरातील धान्याची वाढ होत असते. आणि पूजेत जसा प्रसाद महत्त्वाचा आहे त्याचप्रमाणे या पूजामध्ये नैवेद्यसुद्धा तेवढाच महत्त्वाचा असतो. तर नैवेद्यामध्ये पुरणाचा स्वयंपाक म्हणजे पूर्ण स्वयंपाक, कारण लक्ष्मी मातेचं एवढी आपण पूजा करतो तर पुरणाचा स्वयंपाक हा आवर्जून या दिवशी करावा. कारण लक्ष्मी मातेला जर पुरणाचा स्वयंपाक केला तर आपल्याला इतर कुठलेही फराळाचं वगैरे नाही ठेवलं तरी चालेल, कारण तेच पूर्ण स्वयंपाक होईल. तसं तर आपण दिवाळीत केलेलं फराळाचं जे काही करतो, लाडू, करंज्या, चकल्या, हे सर्वच काही माता लक्ष्मीला पूजेमध्ये त्यांना नैवेद्यासाठी ठेवत असतो. पण पुरणाचा नैवेद्य हा देवापर्यंत पोहोचत असतो, तो पूर्ण नैवेद्य समजला जातो. म्हणून तर पुरणाच्या नैवेद्याला अतिशय असं महत्त्व आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या घरात पूजा करायची, आरती करायची आणि जो नैवेद्य ठेवलेला आहे ना, तर तुम्ही ते गाईला द्या. पण गाईला देण्यापेक्षा तुमच्या घरातील सर्वांनी जर ते नैवेद्य खाल्ला तर खरंच आपल्यावर लक्ष्मी मातेची कृपाही राहत असते. आणि बघा, जे नैवेद्य दाखवलेलं ताट आहे ते रात्रभर तसंच ठेवायचं नाही आहे. कारण बघा, आपण जेवण झाल्याच्या नंतर आपल्या समोरचं ताट किती वेळ ठेवलं तर आपल्याला चालेल का? जेवण झालं 15-20 मिनटं तर आपण लगेच ते ताट उचलून ठेवत असतो. त्याचप्रमाणे ते नैवेद्य दाखवलेले ताट जास्तीत जास्त 20 ते 30 मिनटापर्यंत समोर ठेवावे आणि नंतर उचलून घ्यावे. मग घरातील सर्वांनी मिळून त्याचा प्रसाद घेतला तरीही चालेल किंवा तुम्ही गाईला दिलं तरीही चालेल. तुमच्या सोयीनुसार आपण तसं करायला चालतं. कारण लक्ष्मी मातेच्या पूजेत चुका करायच्या नसतात, विशेष दिवाळीच्या लक्ष्मी पूजनामध्ये. आता साधी भोळी पूजा पण असते असं नाही आहे, पण जेवढ्या प्रकारे आपण व्यवस्थित पूजा करेल तेवढ्याच प्रकारे आपल्याला त्याचं फळसुद्धा हे मिळत असतं. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय लक्ष्मी माता.